नमस्कार. प्रवास जीवनाचा मस्तीत जगण्याचा जगताय ना. आज आपण हिरव्या वाटाण्याची भाजी बघायची आहे. सुके हिरवे वाटाणे पटकन कशी करता येईल, म्हणजे घाईघाईत असतो आपण आणि थोडा बहुत क आपल्या घरी मसाला केलेला असला नसला तर आपण ती कशी बनवायची ते, आणि तुम्हाला डब्याला न्यायला पण पटकन होईल अशी भाजी बघूया. घाईच्या वेळेला घातले हिरवे वाटाणे भिजत आणि पटकन बनवली सकाळी की डब्यात घेऊन गेलो, अशी आपण हिरव्या वाटाण्याची भाजी बघूया. बाकी काय, प्रवास जीवनाचा मस्तीत जगण्याचा, जगताय ना, चालायचं जगायचं, छान जगायचं, मस्त जगायचं आणि भाजी बघायची. आता आपण तयारी बघूया. सगळी तयारी करून घेतली. हे बघा, हे असे वाटाणे हिरवे आपले, हे रात्री भिजत घालायचे, सकाळी कुकरला तीन शिट्ट्या काढायच्या. कुकरला शिट्टी काढताना पाणी अजिबात नाही घालायचं, असे शिजवून घ्यायचे, नाहीतर अगदी शिजून जातात असे वाटाणे. एक बटाटा घेतलाय, तुम्हाला दोन हवे दोन घ्या. कसे कांदा टोमॅटो, कांदा बारीक चिरून घेतलाय, टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, कढीपत्ता, असं सगळं आहे. आता कढईमध्ये तेल घेतलं, थोडं तेल आपलं तापू द्या. कढीपत्ता घातला, सॉरी, आता याच्यात बटाटे घातले. बटाटे आत्ता घातले तर कारण काय, ते वाटाणे आपले शिजलेलेच आहेत, त्यामुळे बटाटे शिजायला हवं आहे म्हणून आत्ता घातला. थोडासा बटाटा फ्राय झाला की आपण त्याच्यावरती कांदा घालूया, कारण कांदा आणि आत्ताच घातला तर कांदा अगदी मऊ होऊन जाईल आणि बटाटे शिजायचे राहतील. मग थोडेसे बटाटे फ्राय करून घेऊया. थोडं मीठ टाकूया, लवकर फ्राय होतील आणि बटाट्यांना पण लागेल. तुम्हाला नसतील घालायचे बटाटे, नाही घातले तरी चालतील. आवडत नसेल ना बटाटा कुठल्याही भाजीत तुम्हाला, तर एक सुरण ऑप्शन आहे, सुरण घालायचं, सुरणाचे तुकडे घालायचे, पौष्टिक पण. आणि जर बटाटा नाही आवडत आहे तर होऊन जाईल. आता आपला बटाटा छान फ्राय झाला आहे. आता कांदा घालूया. कांदे चांगले दोन मोठाले घेतले, तरी पण तुमची वाटाणे किती भिजत घातले त्याच्यावरती अवलंबून आहे तुम्हाला किती भाजी हवी तेवढा कांदा कापा. कांदा थोडा बारीक कापा, म्हणजे कसं मिळून येईल सगळं. छान कांदा परतून झाला आपला.
थोडं आलं लसूण घालूया. आणि तुम्हाला मी म्हण थोडं मसाला असेल तुमचा तर तो वापरा, नसेल तर तुम्ही असं आलं लसूण आलं लसूणही नसेल तर त्या खोबऱ्याबरोबर आलं लसूण बारीक घ्या, करून घ्या. आणि सकाळी तुमची घाई होते तर तुम्ही थोडं खोबरं किसून ठेवायचं, एखादा नारळ किसून ठेवायचा वरती फ्रीझरमध्ये. हा नारळ खाली किसून राहत नाही चांगला, फ्रीझरमध्ये नारळ किसून ठेवायचा. थोडं खोबरं असेल सुकं तर एखाद वाटी ती किसून ठेवायची, म्हणजे काही असेल तर घाईच्या वेळेला फटाफट करता येईल. थोडं तिखट घातलं, आपलं आलं लसूण फ्राय झालं, आता तिखट घालायचं. तिखट तुम्हाला किती हवं कसं हवं तसं घाला. तिखट घाला, हळद घाला, धणा जिरा पावडर घाला, आपले जे काय आपण वापरतो मसाले ते सगळे घालायचे. पण भाज्यांना काय असे सगळे मसाले वगैरे घालू तेव्हा वाटाण्या वाटाण्यासारख्या भाज्यांना जरा चव येते. थोडा गरम मसाला, धणा जिरा पावडर घातली आणि असं सगळं आपले तेलाचे दोन चमचे हवे तर वाढवू शकता. आता सगळं झालं आपलं. आता यात आपण थोडंसं दोन चमचे तेल म्हटलं थोडं वाढवा. कशी सुकी भाजी आहे ना, सुक्या भाजीला थोडं तेल जास्त लागतं. कांदा परतायचा असतो, टोमॅटो परतायचे असतात. आता आपण टोमॅटो घालूया. आता तुम्हाला माहिती आहे टोमॅटो घातलं की आपण मीठ घालायचं असतं, म्हणजे टोमॅटो पण पटकन नरम होतो. अगदी झटपटीची भाजी आहे. टोमॅटो नरम करण्यासाठी हवं तर झाकण ठेवा, नाहीतर असे होतात.
आता हा मसाला, त्या कोकणी मसाला आमचा, माझी व्हिडिओ बघितली असेल कोकणी मसाल्याची, नसेल ते मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, बघा. असं कोकणी मसाला असं आपण करून ठेवतो फ्रीझरमध्ये, त्यातला दोन चमचे घाला. नाही तर तुम्हाला मी सांगितलं की खोबरं, नुसतं खोबरं असतं ते मिक्सीला लावायचं. तुमच्याकडे किसलेलं तयार असेल तर पटकन होऊन जाईल. ते थोडंसं घालायचं बरं. तर ते शेवटी नाही घातलं तरी हरकत नाही, अगदीच नसेल तर काय. बघा असा आपला मसाला गोळा होऊन झा फिरायला लागला ना की समजायचं आपला मसाला फ्राय झाला. कांदा टॅमॅटो असेल तोही असा गोळा झाला ना की झालं. थोडीशी कोथिंबीर आता घालायची, म्हणजे तिचा फ्लेवर अगदी भाजीला लागतो. वरून घालून मग ती शोसाठी घालायची.
का गो? हा हा, थांबा, मी बाजूला होते.
आता आपण आपले वाटाणे घालूया. वाटाणे शिजवताना पण त्याच्यात अजिबात ते बुडतील इतकंच पाणी, थोडंसं अगदी बुडून वर अजिबात आलं नाही पाहिजे.
आणि आता तब्येत पण बरी नाही ना तुझी. हा,
अशा पाण्याने वाटाणे आपले उकडून करायचे नाही. अजिबात नाही घातलं पाणी तरी चालेल. असेच्या असे रात्री भिजत घातलेले वाटाणे असेच्या असे उकडून येतात कुकरमधून, अगदी तीन शिट्ट्यांमध्ये. तर वाटाणे घातले मस्तपैकी. बघा आपली छान भाजी झाली ना.
थांबा जरा, झालं. बाजूला होते.
आता ह्या साईडला काय मीठ वगैरे काय कमी जास्त असेल ते घालून घ्या. जितकं हवंय थोडंसं पातळसं असं, थोडं पातळ घट्ट असं पाणी घाला, इतकं ठीक आहे. आता मात्र झाकण ठेवून थोडंसं छान वाफ घेऊ द्या. हे बघा छान आपली भाजी चांगली दणकून उकळी आलेली आहे मस्त अशी. थोडंसं पुन्हा वाफ देते. हे बघा आता आपली भाजी झाली आहे. डब्याला पण अशा सुक्या सुक्या भाज्या नेण्यापेक्षा हे अशी भाजी नेली तर थोडी चपाती खायला बरं वाटतं. वरून कोथिंबीर घातली, आपली भाजी तयार.
हो, झालं.
कशी वाटली व्हिडिओ?
का तुम्हाला जेवायचं वाढू?
वाढते झटपट वाटाण्याची भाजी.
झाला असेल तर वापर. बंद करू.
हो करा. बघितली वाटाण्याची घाई गडबडीची डब्याला न्यायची. नसेल मसाला तयार न तर साधं खोबरं घ्या, त्याच्यामध्ये आलं लसूण नसेल तर आलं लसूण घ्या आणि बारीक करा. ओलं खोबरं असेल तर खूपच छान, नसेल तर सुकं असलं तरी चालेल. झटपट डब्याची भाजी तयार. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झालीच तर एखादी कमेंट करा. नमस्कार.